तर हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. मी आदर्श स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्लॉग आपला घरून स्टार्ट होत आहे. तर आज आपण जाणार आहोत वावरामध्ये. आज वावरामध्ये आज करणार आहोत आपण धान काढणार आहोत. तर धान काढायची मशीन थ्रेशर थोड्या वेळात येत आहे. त्यापर्यंत आपण घरीच आहोत. त्यापर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर गाईज आपली मशीन आली आहे, हे बघू शकता थ्रेशर आहे. तर चला वावरात. तर आपली धान काढायची मशीन आहे ते वावरात जात आहे. आता पोहोचली असेल. सकाळी सकाळचा टाइम आहे या, तर तो बिलकुल सकाळलाच आला आहे. आणि ते मशीन आता वावरामध्ये पोहोचली पण असणार. तर मी गाडीनं जात आहे, तुम्ही पाहू शकता गाडीनं जात आहे मी. तर आणि आज आपण आपला धान काढणार आहोत. जवळपास एक दीड महिना झाला आहे आपले धान कापून. धान कापून आपण ढीग करून ठेवला होता. तर आज आपण फायनली धान काढणार आहोत. तर चला मग आपण वावरात पोहोचतपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटीला थोडा स्पर्श करा, जेणेकरून आपल्याला थोडं मोटिवेशन मिळत राहणार आणि तुम्हाला आपल्या व्हिडिओची अपडेट येत राहणार. तर चला भेटू वावरात गेल्यानंतर. फायनली तुम्ही पाहू शकता मशीन चालू झाली आहे आणि आपला धान निघत आहे, हे बघू शकता. तर फायनली गाईज आपलं धान निघत आहे, तुम्ही पाहू शकता याच्यामधून निघत आहे. इकडं आपला भुसा पडत आहे, हे बघा वरून कसा जात आहे. तर इथून जाऊन तिकडे पडत आहे आणि इकडे आपले लेबर लोक टाकत आहे, हे बघू शकता. आणि इथून आपले धान येत आहे. तर गाईज अशा प्रकारे आपले धान निघत आहे, तुम्ही पाहू शकता. मी मस्त प्रकारे धानावर झोपून आहे. थोडा जे थ्रेशर आहे या थ्रेशरमध्ये थोडा प्रॉब्लेम आला आहे. थ्रेशरची जे बेरिंग असते ते बेरिंग तुटली आहे, त्यामुळे थोडा अर्धा ढग झाला आणि इथं बंद केली आहे. आणि तो गेला आहे बेरिंग बनवण्यासाठी आणि लेबरसुद्धा जेवण करायसाठी बसले आहे. म्हणून मी इथे म्हणून मी इथे थोडं रेस्ट करत आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे आपले धान आहे. तुम्ही पण सांगा तुमचे धान काढून झाले की नाही झाले, किती झाले आणि तुमच्याकडे कसा रेट घेतोय धानाचा. तर फायनली अशा प्रकारे आपले धान निघत आहे. तुम्ही पाहू शकता आता थोडाच राहिला आहे ढीक आणि ऑलमोस्ट खतमच झाला आहे. बस थोडा अर्धा ते एका तासामध्ये खतम होऊन जाणार. आणि हे बघू शकता हे आपले धान. आणि इकडे जे आहे ना इकडे आपण धान भरत आहोत आणि इथे आणून टाकत आहोत. थोडं लेबर वगैरे एक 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 जण पाणी वगैरे पित आहे. तर इकडं बघू शकता हे जे आहे आपले तनीस म्हणतो याला, घासभुसा. तर गाईज फायनली आता आपले धान वगैरे काढून झाले आहे आणि आपण तेच धान घेऊन आलो आहोत धानाच्या चक्कीवरती, कशासाठी, तांदूळ तांदूळ लावासाठी. तर तुम्ही हे बघा, हे जे आहे इथं गाडी लागली आहे आणि अंदर पूर्ण धान काढे. ही गाडी आपली नाही आहे, आपली गाडी तिकडे मागं आहे, आपली गाडी दुसरी आणि आपली पण पिकअपच आहे आणि आपण पण पिकअपमध्ये चालले आहे. जवळपास तीस पोते आपण धान आणले आहे. तर मी तुम्हाला अंदर गेल्यानंतर दाखविते आणि नंतर बघू आपण. हे बघा इथं हे जे काकाजी काम करत आहेत ना, हे जे ता धान टाकत आहे आपले, हे धान इथून अंदर जातात. इथं गड्डा आहे आणि इथून जातात. आणि हे जे वरती जे आहे हे मशनी, या मशनीमधून डायरेक्ट तांदूळ निघतात तिकडे. आता हे जे बोरी वगैरे भरत आहे ना, हे इकडं पूर्ण तांदूळ भरतात आणि मग तिकडे लास्टला गाडी भरली जाते. तर आता चला आपली गाडी घेऊन येऊ. तर फायनली आपण आपली गाडी लावली आहे आणि आपण गाडी इथं खाली करत आहोत. तुम्ही बघू शकता हे जे धान आहे ना हे आपलेच आहे आणि इथं आपण गाडी खाली करत आहोत. हे बघा पावडा वगैरे सर्व काही घेऊन आपण आपली गाडी इथं क- खाली करत आहोत. आणि हे जे बोरी वगैरे दिसत आहे ना, आपले तांदूळ आता मशीनमध्ये गेले आहे आणि आपल्याला तिकडे तांदूळ मिळत आहे. तर आपण पटापट पटापट गाडी खाली करून चला तिकडे जाऊ. तर हे बघू शकता फायनली आपले तांदूळ इथून येत आहे आणि आपण इथं पूर्ण तांदळाचे बोरे भरत आहे. हे जवळपास आपले तीस चाळीस बोरे तांदूळ येणार, म्हणून आपण पटापट पटापट तांदूळ भरून घेऊ. तर आता आपले तांदूळ वगैरे पूर्ण भरून झाले आहे बोरीमध्ये. आणि आता हे जे आहे ना हे दादा पूर्ण आपल्याला कट्टे सिलाई करून देत आहे आणि हे सिलाई करून आपण पटापट गाडीमध्ये लोड करू. तर का दादा हे सिलाई करून देतात तेव्हापर्यंत आपण गाडीत एक एक कट्टे टाकण्याची तयारी करू.
तर फायनली आपली गाडी पूर्ण लोड झाली आहे, पूर्ण कट्टे अंदर टाकले. तर फायनली आपले तांदूळ लावून झाले आहे आणि आता आपण निघू घरी. तर तुम्ही पाहू शकता. आणि अजून उद्या वगैरे थोडे धान आपल्या वावरामध्ये आहे, तर उद्या वगैरे अजून यावं लागणार. तर तुम्ही आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.